सुद्धा प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. अरे ऐका, माझ्या मामांना सुद्धा कळून चुकलं, या मेंढी माऊलीची जर आपण सेवा केली ना तर या मेंढी माऊली सुद्धा आपल्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. माझे मामा काय करायचे तर त्या मेंढी माऊलीचे सेवा करायचे. अरे किती अवतार मोठा माझ्या मामांचा. रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज.
भोळ्या भक्तांना तारे
रिद्धी सिद्धीचा योगी राज, भोळ्या भक्तांना तारी आज.
भोळ्या भक्तांना तारे
ए सोन्याचा मग माझे मामा काय करायचे तर मेंढी माऊलीचं राखण करायचे. ऐका गडे ऐका, आज प्रत्येक गावामध्ये आपल्याला देवाजवळ जावं लागतं, पण जगाच्या पाठीवरती, विश्वाच्या पाठीवरती, अरे अख्ख्या जगाचा विचार केला, अख्ख्या ब्रह्मांडाचा विचार केला ना तर प्रत्येकाला जगाच्या बापाच्या दर्शनासाठी जगाच्या बापाजवळ जावं लागतं. पण ऐका गडे ऐका, माझ्या आदमापूरच्या राजांना सद्गुरू बाळू मामांना या जगाचं कल्याण व्हावं, या लेकरांचं हित व्हावं, माझ्या भक्तांना कोणती अडचण येऊ नये म्हणून जगाच्या बापानं प्रत्येक गावोगावी जावं आणि सगळ्यांचं कल्याण करावं.
माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटाचा, माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटाचा, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो भक्त आदमापूरच्या डोंगरात,
ए माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा, वाट बघतो भक्ताचे आदमापूरच्या डोंगराचा,
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटून देवळात सारा आनंद गगनात,
सारा आनंद गगनाचा.
या या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात सारा आनंद गगनात.
पेटवून देवळात सारा आनंद गगनाचा.
उभा आहे ताटात, ताटात वाट भक्ताचे आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताचे आदमापुराच्या डोंगरात वाट.
भक्ताचे आदमापूरच्या डोंगरात वाट बघ.
बोला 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 बाबाच्या नावाने, बोला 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 बाबाच्या नावाने, बोला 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 बाबाच्या नावाने.
मग ऐका, माझ्या मामांनी गावोगावी जावं, कोणत्या आपल्या भक्ताला त्रास होतोय तो पाहावा आणि सगळ्यांचं कल्याण करावं, सगळ्यांचं भलं करावं. संत महात्मे कशासाठी जन्म घेतात, संत महात्मे कशासाठी अवताराला येतात का, तर आपल्या भक्तांचं कल्याण व्हावं, भक्तांचं चांगलं व्हावं याच्यासाठी संत महात्मे जन्माला येतात आणि संत महात्मे आपल्या भक्तांचं कल्याण करतात. मग बघा, आयुष्यभर माणसाचा अट्टाहास चालू असतो, आयुष्यभर माणसाची धावपळ चालते, मला भला मोठा बंगला असावा, मला भले मोठी गाडी असावी. पण ऐका गडे ऐका, एकदा काय या आत्म्यातून प्राण निघून गेला ना, कोणी सुद्धा कोणासोबत राहत नाही. आत्मा आणि कुडीचं भांडण लागतं. कूड म्हणजे काय, तर आपला हा देह, हे शरीर आणि या शरीरामध्ये असलेला आत्मा, त्या आत्मा कुडीचं भांडण लागतं. कसं आत्मा कुडीचं भांडण लागतं तर बघा, आत्मा कुडीचं लागल भांडण.
आत्मा कुडीत.
लागल भांडण.